काही चोर चोरी करण्यासाठी अतिशय विचित्र पद्धती वापरतात. सध्या अशाच एका विचित्र चोरीचा व्हिडिओ व्हायरल होतोय. पैसे, दागिना चोरीला गेल्याचा तुम्ही अनेकदा ऐकलं असेल, पण शेतातून ऊस चोरीला गेल्याची घटना क्वचित ऐकली असेल. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये चोर इतक्या हुशारीनं ऊस ऊसावर हात साफ करतात की पाहून तुम्हालाही संताप येईल. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही बिचाऱ्या शेतकऱ्याची दया येईल. व्हायरल होत असलेला व्हिडिओत एका ट्रेन एका ठिकाणी थांबलेली आहे. जर तुम्ही पाहिलं तर आजूबाजूचा संपूर्ण परिसर हा ऊसाच्या शेताचा आहे. ट्रेन थांबल्यानंतर ट्रेनमधील काही प्रवाशांनी थेट बाजूला असलेल्या ऊसाच्या शेतातून ऊस चोरून आणताना दिसत आहेत. कहर तर तेव्हा चोरून आणत असलेला ऊस ते थेट ट्रेनमधून घेऊन जात आहेत. संपूर्ण कारनाम्याचा व्हिडिओ ट्रेनमधील एका प्रवाशानं मोबाईलमध्ये कैद केलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ बिहारमधला असल्याचं समोर आलंय. शेतकऱ्याचं एवढं नुकसान केल्यामुळे सोशल मीडियावर संताप व्यक्त केला जातोय. वर्षभर मेहनत घेऊन शेतकरी आपल्या मुलासारखं हे पीक वाढवतो आणि काही लोक अशा प्रकारे नुकसान करतात, हे फारच त्रासदायक आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ ॲट तन्मुन पंडित अठ्ठ्याऐंशी नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. यावर आता नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. एकानं म्हटलंय फारच वाईट, फुकट तिथं प्रकट, तर आणखी एकानं अरे त्या शेतकऱ्याच्या कष्टाचा तरी विचार करायचा होता अशी प्रतिक्रिया दिली आहे.